श्रीगोंदा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने ऐतिहासिक यश संपादन करत आपले निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे नगराध्यक्षपदासह बावीस पैकी तेरा जागांवर विजय मिळवत भाजपने विरोधकांचा अक्षरशः धुवा उडवला श्रीगोंदात जनतेने पुन्हा भाजपवर विश्वास टाकला असून यावेळी भाजपच्या सुनीता खेतमळीस यांची पुन्हा एकदा नगराध्यक्षपदी वर्णी लागली आहे नगराध्यक्षपदाच्या आठ हातीच्या लढतीत भाजपच्या सुनीता खेतमळीस यांनी शिंदे सेनेच्या शुभांगी पोटे यांचा एक हजार सदतीस मतांच्या फरकांनी पराभव केला या शर्यतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती खेडकर तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या तर महाविकास आघाडीच्या गौरी भोस यांच्याकडे मतदारांनी सपशील पाठ फिरवली नगरसेवक पदाच्या एकूण बावीस पैकी तेरा जागांवर भाजपने विजय मिळवला असून शिवसेनेला नऊ जागांवर समाधान मानावे लागले आहे या निवडणुकीत असेही काही निकाल लागले जे लक्षवेधी ठरले भाजपाचे प्रशांत गोरे यांनी आठशे एकतीस मताधिक्य घेत विजय मिळवला तर दुसरीकडे भाजपचेच राजेंद्र खेडकर यांचा अवघ्या एक मताने विजय झाला श्रीगोंदा शहरातील जनतेने यावेळी नव्या चेहऱ्यांना संधी दिली असून प्रस्थापितांना बाहेरचा रस्ता दाखवला आहे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा व महायुतीचा श्रीगोंदेकरांनी धुवा उडवला असून त्यांच्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे श्रीगोंदाच्या सर्व नागरिकांचे असे आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला एवढा सकारात्मक कल दिलेला आहे बहुमताबरोबर आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय सुमत्राय गेतमाळीस यांच्यावरही विश्वास दाखवलेला आहे मी आपणामार्फत सर्वांना ही खात्री देतो की येणारा काळ हा श्रीगोंदासाठी नक्कीच विकासाचा असेल कारण आत्ताची निवडणूक ही अनेकांनी वेगवेगळ्या जातीपातीवरती धर्मावरती नेण्याचा ने जा प्रयत्न केला पण श्रीगोंदेकरांनी ही संपूर्ण निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवलेली आहे याचा उत्तम उदाहरण आपल्याला नक्कीच या निकालामध्ये पाहायला मिळालं असेल आणि निकाल पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की आमचे विरोधक हे सगळे एकच होते दाखवायला जरी ते वेगवेगळे असतील तरीसुद्धा ते एक होते मताची तुम्ही ज्या बेरीज करा त्या सगळ्या गोष्टी समोर येतील आमचे मतं कशी कमी होते आमच्या अनेक उमेदवारांचा पराभव कसा होईल या दृष्टिकोनातून काही लोकांना उभं केलं गेलं होतं आणि तसं पाहिलं तर आमचे जवळजवळ तीन जागा ह्या अवघ्या काही मतांनी गेलेल्या आहेत आणि ज्या टोटल नऊ जागा ज्या गेल्या आहेत जर नक्कीच एकाशेक एक लढत झाली असते तर आमचे बावीसशे बावीस नगरसेवक आणि नगर अध्यक्ष सुद्धा आले असते याची मला खात्री वाटते ते मुळात म्हणजे हे खाते उघडण्यासाठी उभेच नव्हते हे समोरच्या उमेदवाराला मदत करायला उभे होते हे सर्व प्रक्रियेतनं सिद्ध होतं हे आधी आमच्यावरती वल्गना केले गेले होते के की आमची बी टीम आहे पण निकाल लागल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आलं असेल की समोरच्यांची बी टीम होती आणि हे ज्यावेळी जनतेच्या लक्षात आलं त्यावेळी समोरच्या उमेदवाराला तिन्ही ठिकाणी जनतेने त्याचा सुपडा साफ केलेला आहे आम्ही नाही जनतेने केलेला आहे त्यामुळे नक्कीच जनतेचे विशेष आभार त्यामुळे मी आपल्या मार्फत एक खात्री देतो की उत्तम असं अनुशासन आणि उत्तम असं शासन हे भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष देतील याची मी आपल्यामार्फत खात्री प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने होत असते जो काही निर्णय महायुतीचा निर्णय हे आमचे जे काही वरिष्ठ आहेत हे घेतील पण मला खात्री आहे की मी त्यांना आधीही सांगितलं होतं की श्रीगोंद्यामध्ये आमचे विरोधक हे महायुतीमध्ये निवडणूक झाल्यानंतर आलेले आहेत त्यामुळे ते कधीही महायुतीचे घटक नव्हते आणि होऊ शकत नाही त्यामुळे आपण ही निवडणूक निवडणूक भारतीय जनता पार्टीने स्वपळावर लढावी अशी विनंती मी पालिकेला केली होती आणि नक्कीच येत्याच्या जे ये काही विधान हे आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल अशा ठिकाणी सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांशी आणि वरिष्ठांशी बोलून तो पण निर्णय लवकर जाहीर करू आम्ही आकलन करू आमच्या दिग्गजांना हरवण्यासाठीच हे उमेदवारीची जी रचना केली गेली होती तुम्ही पा ज्या या ठिकाणी आमचे प्रबळ दावेदार होते नगर नगरसेवक पदाचे अशाच ठिकाणी त्यांनी समोरनं सुद्धा प्रबळ दावेकर देण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्ही जर समोरच्या आमच्या मतांची बेरीज गेली तर आमचे सर्व निवड जे उमेदवार त्यांनी निवडून येऊ शकतात अशा पद्धतीची त्यांनी व्यवचना आखली होती खरं तर त्यांना आम्हाला पूर्णपणे संपवायचं होतं या पालिकेतनं पण जनता आमच्याबरोबर राहिली त्यामुळे आम्हाला बहुमतही मिळालं आणि नगराध्यक्ष जनता आमच्या निवडून आलेले त्यावरती सगळी सीटं दिली होती आणि सर्वेनुसार तसं पाहिलं तर सुरुवातीला आमची परिस्थिती ही थोडीशी अडचणीची होती पण जे काही आम्ही समीकरणं असतील मग तो जिओ पॉलिटिकल जो काही अनालिसिस असेल करण्याबरोबर नुसतं जे परिसराचं राजकारण न करता जे काही सोशल राजकारण आहे त्याला पण ज्याला काय तो सोशल पॉलिटिकल वेर असतात यासुद्धा आम्ही केलेल्या आहेत नक्कीच मुस्लिम समाजाने सुद्धा आम्हाला साथ दिली कारण मला जी काही विधानसभेला पडलेली मतं होती आणि अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पडलेली मत होती त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक आपल्याला पाहायला मिळालेला आहे त्यामुळे नक्कीच ही जी काही आम्ही गणित आखली होती याला काही प्रमाणात यश आलेलं आहे सर्व जिल्हे असतील तर हे हा निकाल पाहिजे पाहायला मिळाला नसता म्हणजे सर्वसाधारण जागेवरती एक महिला नगराध्यक्ष होती आणि ती ओबीसी महिला नगराध्यक्ष होती याच्यावरनं आपण सर्वे किती महत्वाचं आहे हे नक्कीच याचं उत्तर विरोधकांना मिळालं असेल आणि अजूनही त्यांना शंका वाटत असेल तर त्यांनी सुद्धा सर्वे केला असता तर त्यांना चांगलं यश मिळालं असतं हे नक्कीच मतदारांनी जो काही कल दाखवलेला आहे हा कल अतिशय महत्वाचा आहे म्हणजे आता सध्या चौदा नगरसेवक या महिला झालेल्या आहेत दुर्दैवाने आमच्या तीन महिलांना जायची संधी मिळाली नव्हती पण नक्कीच यांच्या माध्यमात महिला गेलेल्या आहेत त्यांनी तीच याची बसून देणार नाही याची मला खात्री वाटते आमचा अजेंडा स्पष्ट आहे आम्ही विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवलेली आहे आम्ही विरोधकांवर टीका केली नव्हती विरोधकांच्या टीकेले उत्तर दिलं नव्हतं त्यामुळे भविष्यात सुद्धा आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा या विकासाच्याच काम करते आणि विकासाला ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या ठिकाणी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच जी काही मदत उपलब्ध करायची आहे ती करून द्यायचा प्रयत्न आपण कार्यकर्त्यांच्या म्हणण्यापेक्षा आमच्या सहयोगीचे सर्वांचे म्हणजे माझे सहकारी मुळात म्हणजे काय होतं कार्यकर्त्यांपेक्षाही आमचे सहकारी आहेत म्हणजे शहराच्या बाहेरनं सुद्धा अनेक आमचे सहकारी हे शहरात आले आणि त्यांनी वेळ दिला आणि वेळ दिल्यामुळेच नक्की च आम्ही घर हा विजय प्राप्त करू शकलो होतो आणि हा सगळ्या विजयाचं श्रेय हे नक्की जनतेबरोबर आमच्या सर्व सहकाऱ्यांना जातं कारण प्रत्येकाने ही निवडणूक हातात घेतली होती प्रत्येक उमेदवार हा मनलौन करत होता आणि पक्ष म्हणून पक्ष नेतृत्वाने जी काही आम्हाला विश्वास जी काही मदत केली ती अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि भविष्यात सुद्धा नेतृत्वाची आम्हाला मदत लागणार आहे आणि ती मदतीसाठी आम्ही त्यांचे पाठपुरावा करू ही जनतेला मी आपणामार्फत पाहिजे मतदान मोठ्या मी मतदाना विजयी केल्याबद्दल सर्व म मतदारांचे आभार मानते ज्येष्ठ नेते आमदार आमदार माझे माझे आमदार जो मंत्री बबनदादा पाच होते व शिरोध तालुक्याचे आमदार व विखीदादा पाच होते व आमच्या मार्गदर्शिका व प्रतिभा काम आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देण्या ते मा प्रामाणिकता पारदर्शकता व लोकसेवा हेच माझे मा प्रमुख तीन तत्वे असतील श्रीगोंदा शहराचा विकास हेच माझे ध्येय असेल सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन शहरातील विकास कामिका दादांच्या माध्यमातून मी पूर्ण करेन आणि एवढीच खंत वाटते मा की माझे पती स्वर्गीय संतोजिकेत हा आनंद आज पाहिलं जर असते तर खूप आनंद झाला असता आज वर्ष मी माझं कुटुंब सांभाळते तसं श्रीगंधा शहर हे कुटुंब समजून घ्यायचा शहराचा विकास करतो